2 दिवसाखाली महाराष्ट्र राज्यात मुंबईमध्ये भारतीय जनता युवा मोर्चाचे पदाधिकारी अश्वजित गायकवाड हे MSRDCचे MDचे चिरंजीव पण आहेत. पण मला माझा औचित्य एवढा मोठा नव्हता आणि एवढा काय. अध्यक्ष महोदय, ह्यांनी एका महिलेवर अत्याचार केला आणि त्या महिलेवर गाडी त्या ठिकाणी गाडी फरफटत नेलं आणि गाडीने तिला फरफटत नेलं.
आपण औचित्यावर बोला, औचित्यावर बोला, औचित्यावर बोला. राणे साहेब त्या औचित्यावर बोलतायत, औचित्यावरच बोलतायत,
त्यामुळे त्या महिलेचा SIT मध्ये दादा त्या महिले SIT मध्ये तिची स्टेटमेंट घेण्यात आली नाही.
औचित्यावरच बोलतायत, ते औचित्यावरच बोलतायत.
307 अटेम्प्ट टू मर्डर तिच्यावर तिने ती कंप्लेंट केलेली, पण तो त्याची पण नोंद झाली नाही आणि त्या कारणामुळे अश्वजित गायकवाडला काल बेल मिळाली.
ताई आपण औचित्यावर बोला, आपण बसून घ्या, आपण बसून घ्या, औचित्यावर बोला, औचित्यावर.
307 अटेम्प्ट टू मर्डर. दादा, या राज्यामध्ये महिलेला फरफटत नेलं, गाडी तिच्यावर मुद्दामून घेण्यात आली आणि फरफटत नेलं आणि अजूनही तिच्यावर अटेम्प्ट टू मर्डर नाही.
आपण बसून घ्या.
काल या व्यक्तीला त्याला बेलवर सोडण्यात आलं.
त्या औचित्यावरच बोलतायत, औचित्यावरच बोलतायत राणे साहेब, त्या औचित्यावर बोलतायत.
कृपया करून महिलांवर जर आपल्या राज्यात असा अत्याचार होत असेल आपल्या पुरोगामी राज्यावर आणि असं जर तिची स्टेटमेंट पण SIT मध्ये घेण्यात येत नसेल तर शासनाने याच्यात दखल, एवढं काय आहे, शासनाने हा दखल घ्यावी.
राणे साहेब, राणे साहेब, त्यांची हरकत आहे, हरकत आहे. राणे साहेब,
जेव्हा आपण संधी द्याल तेव्हा त्या विचारू शकता. अध्यक्ष कधी उठून काही विचारू शकतो का? अध्यक्ष महोदय, रेकॉर्डवरून काढून टाका पहिला. हे बरोबर ना अध्यक्ष महोदय?
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट मी सांगतो, एक मिनिट मी सांगतो, आपण बसून घ्या.
हे नियम आहे का?
आपण हे आम्ही रेकॉर्डून काढून टाकू वगैरे. अध्यक्ष महाराज, त्यांनी काय चुकीचं बोललं असेल अध्यक्ष महाराज त्याच्यावर करायला पाहिजे. पण अध्यक्ष महाराज असं होत नाही ना, असं सभागृह नाही चालत.
त्यांनी औचित्याच्या मुद्द्याची परवानगी नाही, त्या औचित्याच्या मुद्द्यावर बोलल्या होत्या. नंतर गैरसमज असे झाले की ते पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन घेतायत त्याच्यामध्ये, त्याच्यामुळे झालं. त्यामुळे त्यांचा औचित्याचा मुद्दा जो आहे तो रेकॉर्डवर आहे. त्याच्या व्यतिरिक्त काही असेल तर ते राहणार.